सोनई प्रकरणात मोठा खुलासा, हिंदुत्ववादी संघटनेवरचे आरोप खोटेच, हिंदुत्ववादी नेते सागर बेग यांनी घेतली जखमी तरुणाची भेट. अहिल्यानगर जिल्ह्यात सोनई येथे 19 ऑक्टोबर रोजी मातंग समाजातील संजय वैरागर या तरुणावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी जिल्हाभरात खळबळ माजली होती. या घटनेनंतर काही आंबेडकरी नेत्यांनी हा हल्ला हिंदुत्ववादी विचारसरणीच्या गुंडांनी केल्याचा आरोप करत संपूर्ण प्रकरणाला जातीय रंग देण्याचा प्रयत्न केला. मात्र आज या प्रकरणात मोठा उलटफेर झालाय. हिंदुत्ववादी संघटनेचे नेते सागर बेग यांनी स्वतः जिल्हा रुग्णालयात जाऊन जखमी तरुण संजय वैरागर यांची भेट घेतली. या भेटीनंतर मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत काळोखे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना धक्कादायक खुलासा केला. काही राजकीय आंबेडकरी नेते या घटनेचा गैरफायदा घेतात, समाजात जातीय तेढ निर्माण करून राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न सुरू आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. आज दिनांक
आंबेडकरी चळवळीतील नेते असतील, पदाधिकारी असतील, या घटनेला कुठंतरी दुसरा मार्ग देतात का, असं तुमचं म्हणणं आहे का?
हो, 100%. याच्यात दलित चळवळीतले जे काही हिंदुत्वाचे जे विचार त्यांना पटत नाहीत, ते त्याला या मुद्द्याला डायव्हर्शन करतात.
तर माझं नाव संजय नितीन वैरागर. मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना माझ्याकडं चंद्रकांत काळुंखे हे असे 5-6 व्यक्ती आले आणि माझ्यावरती दबाव टाकला त्यांनी, तुला आम्ही पैसे देऊ, तू या गुन्हा पाठीमागं घे. काय आम्हाला काय गुन्हा मागं घ्यायचा नाही, माझ्यावर जे अत्याचार जे झाले तर आम्ही गुन्हा पाठीमागे घेणार नाही. तर ते बोलले तुला आम्ही पैसे बिशे गोळा करून देतो, हा गुन्हा पाठीमागं घे. आमच्यावर दबाव टाकण्याचे प्रयत्न केले, आम्ही काय गुन्हा पाठीमागे घेणार नाही आहे. आमच्यावर फार दबाव, अन्याय दबाव टाकण्याचा प्रयत्न करू राहिले, तर आम्ही गुन्हा पाठीमागे घेणार नाही.
आम्ही येत होते, ते म्हणले आम्ही काय पैसा पाणी घेऊन काही मिठामिठी करून घ्या, आम्ही काही मिटून घेणार नाही आणि बोलणार नाही. हिंदुत्ववादीचे, माझ्या मुलाला मारणारे हिंदुत्ववादीचे, तर आम्ही काही मिटून घेणार नाही, आम्ही मागं हटणार नाही.
तर आमच्या जीवाला इथून पुढं बी हिंदुत्ववाद्यांचा धोका राहणारच आहे. तर ते आम्हाला पैसे पाणी देऊन आम्हाला मिटवायचं करते, पण आम्ही मिटवणार नाही. जे आमच्या संग घडलं
त्याचा आम्हाला न्याय पाहिजे.
त्याचा आम्हाला न्याय पाहिजे.
त्या दोघं नसताना बाहेर जेवत असताना तिथं आले आणि इथं ते व्हिडिओ काढून त्यांनी पाठवला. तर आम्ही मागं हटणार नाही आहे. जे आमच्यासोबत झालं आम्ही त्याच्यासाठी उभं राहणार आहे, आम्ही माघारी घेणार नाही.